वरती परिणाम होण्याचं सुतराम नगभर सुद्धा शक्यता नाही. 234 संख्याबळाचा आमदार, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या तिन्ही पक्षाचे नेते सक्षम आहेत, आमदारही संवेदनाशील आहेत, पक्षाच्या विचाराशी बांधलेले आहेत आणि लोकांनी दिलेला कौल सर्वांना मान्य आहे. सर्वांनाच मंत्रिपदं मिळतात असं नव्हे, कोणाला मिळतात, कोणाला तरी थांबवावं लागतं. काही काळ एखाद्या वेळेला थोडीशी नाराजगी असेल, परंतु त्या नाराजगीचं रूपांतर कुठल्याही दुसऱ्या टोकापर्यंत जाण्याची कुठलीही शक्यता नाही.
पण या राज्य सरकारमध्ये थोडंसं शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये कुठेतरी अजूनमध्ये कुरबुरी जाणवते, काय नेमकं कारण?
तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद.
नाही, काही कुरबुरी नाही, काही नाही, सगळं सौहार्दाचं उत्तम वातावरण आहे.
साहेब, जे रिसॉर्ट्स आहेत आपल्या कोकणाच्या किनाऱ्यावरती, शेवटचा प्रश्न, शेवट आपले जे रिसॉर्ट्स आहेत सगळ्या कोकण किनाऱ्यावरती, त्यांना CRZचे अधिकारी जे आहेत ते त्यांना त्रास देतात. पण मोठ्या मोठ्या कंपन्या, क्लब महिंद्रा सारख्या CRZचे नियम तोडून जयगडच्या किनाऱ्यावर, जयगडची सुद्धा कंपनी जी आहे CRZचे नियम तोडून त्यांनी बांधकामं केलेली आहेत, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. पण आमचे इथले जे पर्यटक आहेत किंवा व्यवसाय करणार आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते CRZवर, तर त्यावर थोडंसं आपण लक्ष द्या.
एक तर या सगळ्या बाबी नीट कायदेशीरदृष्ट्या समजून घेणं आवश्यक आहे, म्हणजे मला घ्यावे लागतील. CRZचा कायद्याचं उल्लंघन करून मोठमोठे उद्योजक, व्यावसायिक एखादी गोष्ट करत असतील तर ती तपासून पाहून कारवाई करावी लागेल. पण स्थानिक जे व्यावसायिक आहेत की जे आज वर्षानुवर्षे त्या सगळ्या परिसरामध्ये राहतात, त्यांनासुद्धा या सवलतीचा फायदा देऊन त्यांचा रोजगार कसा कायम ठेवता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केले जातील. मधल्या कालावधीमध्ये गुहागरच्या परिसरामध्ये ग्रीन ट्रॅब्युनलने एक निर्णय दिला होता, त्यावेळेला सुद्धा लोकसभा सदस्य म्हणून मी हस्तक्षेप करून त्यांना मदत करण्याची भूमिका घेतली होती. ही सर्व बाब आणि शेवटी थोडीशी संवेदनशील बाब आहे, त्यामुळे ती तपासून घेऊन त्याच्यातला योग्य पद्धतीचं सहकार्य कसं करता येईल खासदार म्हणून माझा प्रयत्न राहील.